मध्ये अशी परिस्थिती आहे आणि कशा प्रकारे कंट्रोलिंगच्या बाबतीत पोलीस यंत्रणा मदत करते, प्रशासकीय यंत्रणा?
सध्या मान्सूनचा हा पीक सीझन चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पडत आहे. हवामान खात्याकडून जे अंदाज व्यक्त होतात त्यानुसार बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे. परंतु प्रशासन आणि जनता यांच्या सहकार्यातून बहुतेक ठिकाणी आपण सुरक्षितता ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत. त्यामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस, स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्यांचं आणि नागरिक स्वयंसेवी संस्था आहेत, N D R F, S D R F आहे आणि सशस्त्र दले यांचा सुद्धा सहभाग आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात धरणं मोठ्या प्रमाणात आणि त्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि सोबतच मध्ये मध्ये पाऊससुद्धा पडत आहे. त्याच्यामुळे परिस्थिती आहे. काही नद्यांना पूर, कृष्णा, कोयना, वारणा, पंचगंगा यांना पूरसुद्धा आहे. धरणातून पाणी सोडलं जात आहे. परंतु आपली तयारी आणि नागरिकांनी विलिंगली केलेलं सहकार्य, काही ठिकाणी आपल्याला पुनर्वसन करावं लागलं, मदत केंद्रांमध्ये नागरिकांना हलवावं लागलं, गुरांसाठी छारा चारा छावण्या उघडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती नियंत्रणात आहे. हे मान्सून सीझन अजून सुरू आहे, अजून येणारे दोन महिने सुद्धा पावसाळ्याचे शिल्लक आहेत. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं, कोणत्याही अफवांना बळी पडू नये. पाऊस आणि पूर याचा जो अंदाज शासनाकडून व्यक्त होतो तोच अधिकृत मानण्यात यावा. कोणत्याही पॅनिक होण्याचं वातावरण सध्या नाही आहे आणि कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पाऊस उघडतो आणि पाण्याची लेवल कमी होतं असं दिसून येतं, परंतु ती जी धोक्याची पातळी आहे ती लगेच कधी कधी विसर्ग वाढला, पाऊस वाढला तर येऊ शकते.
बरोबर.
त्यामुळे त्या दृष्टीने सतर्क राहावे आणि विशेषतः पर्यटक आणि युवा वर्ग आहे त्यांनी आपल्या सेल्फीच्या नादात जीव धोक्यात घालण्यासाठी कोणतेही साहसी कृत्य करू नये. कायदेशीर उपाययोजना केलेल्या आहेत, निर्बंधात्मक आदेश जारी केलेले आहेत स्थानिक प्रशासनाने, त्याचं पालन करावं आणि एकंदरीत सगळ्या संस्थांना सहकार्य करावं. इथे एन डी आर एफ आहे, एस डी आर एफ सुद्धा आहे, सशस्त्र दलांची तुकडी सुद्धा आहे, तर त्यांचे निर्देश पालन करावे, म्हणजे आपल्याला सगळ्यांचे जानमाल सुरक्षित ठेवता येईल, एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
एकंदरीतच अ, तीन जिल्ह्याची परिस्थिती पाहता नागरिकांना तुमचं आवाहन काय राहील? कारण अजूनही काही नागरिक घरामध्ये वाट बघतायत, पाणी वाढेल का, कमी होईल का, म्हणजे या संदर्भात.
नाही, बरोबर आहे. आता सांगलीमध्ये आपण मगरमच्छ कॉलनी इथे आहे आणि तिथे लोकांचं स्थलांतर केलेलं आहे आणि ते गेलेले आहेत. जनावरांनाही स्थलांतरित करण्यात आलं आहे. कोल्हापूरमध्ये याच्यापेक्षा जास्ती संख्येत स्थलांतरण केलेलं आहे आणि ते पुनर्वसन कॅम्पमध्ये आहेत. त्यामुळे ठीक आहे, हा भावनिक प्रश्न असतो, पण सुरक्षितता लक्षात घेण्यास हरकत नाही आणि लोकांनी सहकार्य केलेलं आहे एवढंच मी सांगू इच्छितो. फक्त परत जाण्याची घाई करू नये, थोडा पावसाचे दिवस आहेत त्याचा अंदाज घेऊनच मग आपल्या ठिकाणी परत जावे.
सशस्त्र दल असेल, एन डी आर एफ असेल, याच बरोबरीनं सांगली जिल्हा पोलीस दलानं सुद्धा अत्यंत चांगलं काम या पुरामध्ये चार दिवसात केलेलं आहे. रातोरात लोकांना हलवण्याचं काम सुद्धा पोलीस दलानं सांगलीच्या ह्या सगळ्या यंत्रणांच्या मदतीने केलेलं आहे. पोलीस दलाबद्दल सांगलीच्या काय वाटतं आपल्याला सर?
नाही, आपण इथे चांगलं कौतुक केलं आहे, नक्कीच धन्यवाद देतो मी आपल्याला पोलीस प्रशासनाकडून.
आणि अशीच कामगिरी सांगली पोलीस दल करेल अशी मला आशा आहे. कारण आजच मी सांगली पोलीस दलातील कर्मचारी अधिकाऱ्यांचे कौतुक केलं की या परिस्थितीत त्यांनी इतर कर्तव्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि जबरी चोरीचे, दरोड्याचे गंभीर गुन्हे उघडकीस आणले आणि त्याच्यात आरोपी अटक केलेले आहेत. हे काम नक्कीच आमचे सांगली पोलीस दल आणि परिक्षेत्रातील सगळे जिल्हे कोल्हापूर, सातारा, पुणे आणि सोलापूर इथेही चालू राहतील, एवढंच मी सांगू शकतो.
एक या अनुषंगाने एकच विषय आहे की आता हे घरं रिकामे होत आहेत, त्यानंतर चोरीचे प्रकार वाढण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने काय उपाययोजना असतील?
त्यासाठी एस पी साहेबांनी उपाय केलेले आहे आणि ती लक्ष ठेवण्याची, विजिलन्स ठेवण्याची व्यवस्था जिथे जिथे लोक घर सोडून दुसरीकडे ठेवण्यात आलेले आहेत त्या सगळ्या एरियात वॉच आणि पेट्रोलिंग ठेवलेली आहे.
तर ते आणि कसं म्हणजे सांगलीकरांमधील सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी अशा काही आपण सूचना केल्या.
बरोबर आहे. सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न आहेत ते सतत चालू आहेत. मागच्या तीन महिन्याच्या कालावधीत सांगली पोलीस दलाने जी काही ड्राईव्ह घेतला, प्रतिबंधात्मक कारवाई केली, त्याचे यश त्यांना आहे काही प्रमाणात आलेलं. आणि जे गंभीर गुन्हे आपण म्हणता, संपत्तीविषयक आणि शरीरविषयक गुन्हे, त्याच्यात त्यांना घट दिसून आलेली आहे. आणि हा जो गुन्हा आहे, भरपूर गुन्हे नाहीत, एक गुन्हा आहे जो रॉबरी आहे आणि दुसऱ्या गुन्ह्यात रेप विथ रॉबरी आहे. त्याच्यामध्ये एका गुन्ह्यात सहा आरोपी निष्पन्न झाले, पाच अटक झालेले आहेत आणि एक फरारी आहे, त्याचे नाव पत्ता मिळालेला आहे, तो डिटेक्ट झाला आणि त्याच्यातच आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना रोख बक्षीस आणि प्रशंसापत्र दिलं, जेणेकरून इतर कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल. जो दुसरा गुन्हा आहे महिलाविषयक, त्याच्यामध्ये चार आरोपींचे नावं निष्पन्न झालेले आहेत आणि ते लवकरच जेरबंद होतील एस पींच्या पथकांमार्फत अशी मला आशा आहे. त्याच्यातही नागरिकांना मला तीच विनंती करायची आहे की त्यांनी अफवांना बळी पडू नये. आपण स्थानिक वरिष्ठ अधिकारी S P, S D P O यांचे केव्हाही फोन डायल करू शकता, डायल वन वन टूला कॉल देऊ शकता. आणि हा जो गुन्हा उघडकीस आला तो डायल वन वन टूला कळवल्यावरच आमची स्टाफ घटनास्थळी गेले, गाडी गेले आणि आरोपी सापडले.
बरोबर.
असंच आपण सहकार्य करावं तर नक्कीच सुरक्षित सांगली ठेवण्यास आपल्याला यश मिळेल.